महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला कायमस्वरूपी टिकणारे आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलावून कायद्याच्या चौकटीत बसणारे आरक्षण मराठा समाजाला दिले आहे. तसेच सत्तावीस फेब्रुवारीला सरकारने एक जी आर काढला आणि नोकर भरतीत दहा टक्के एसईबीसी प्रवर्गात जागा देण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र ओबीसी समाजासाठी दोन लाख नोकऱ्यांचा अनुशेष बाकी आहे, तो पूर्ण करावा अशी मागणी ओबीसी बहुजन पार्टीचे अध्यक्ष प्रकाश शेंडगे यांनी शनिवारी मुंबई मराठी पत्रकार संघ येथे आयोजित पत्रकार परिषदेत केली.
कारण या ओबीसीच्या आरक्षणावरती अक्षरशः दिवसा ढवळ्या हल्लाबोल जो आहे तो या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे आणि त्याच्यामुळंच या नवीन राजकीय ज्या एक पर्याय जो आहे तो ओबीसी आणि भटक्यामधून देण्यासाठी हा पक्ष काढला. त्याचपूर्वी जे आरक्षणवादी जे आहेत, जे आरक्षण विचाराचे जे पक्ष आहेत, त्या सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन या महाराष्ट्राचं हे आरक्षण जे आहे, हे संविधान जे आहे ते वाचवण्यासाठी एकत्रितपणे लढाई सुरू करावी म्हणून आम्ही अनेक सभा ज्या आहेत या महाराष्ट्रामध्ये केल्या. त्यातील काही सभा जवळजवळ पाच ते सहा सभा ज्या आहेत त्या सभा वंचित वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर आणि आम्ही ओबीसी नेते असे मिळून सुद्धा आमच्या सभा झाल्या. त्या सभांच्या मध्ये आम्ही या ओबीसीचं आरक्षणाचं ताट वेगळं आणि मराठा समाजाचं आरक्षण ताट वेगळं अशी भूमिका त्या ठिकाणी मांडली गेली. त्याचप्रमाणे आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यालाच मतदान केले गेलं पाहिजे अशी भूमिका माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा मांडली आणि आम्ही सुद्धा मांडलेली आहे. ह्या वातावरणामध्ये हे दोन्ही पक्ष जे आहेत, एक ओबीसी भटके मुक्तांचा नवीन पक्ष आणि वंचित वंचितचा पक्ष जो आहे, ह्या आरक्षणवाद्यांच्या दोन्ही पक्षांनी मिळून एकत्रितपणे येऊन या येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जाऊन दलितांची मत जी मतपेटी जी आहे ती जवळपास ओबीसी ओबीसी भटके मुक्तांची साठ टक्के आणि दलितांचे वीस टक्के असे म्हणून एकत्रितपणे हा हे जर आपण गणित मांडलं तर या महाराष्ट्रामध्ये फार मोठी राजकीय क्रांती जी आहे ती क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची भावना व्यक्त सगळ्या सभांच्यामध्ये झाली. आणि त्याप्रमाणे आम्ही आमचा लेखी प्रस्ताव जो आहे तो आम्ही वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर आम्ही लेखी स्वत पाठवला आणि त्या त्याला त्यांनी प्रतिसाद देऊन परवाला आमची प्रकाश आंबेडकर सोबत आमच्या पक्षाचे नेते, त्याच्यामध्ये मी स्वतः होतो, आमचे चंद्रकांत बावकरजी होते, टी पी मुंडे सर होते, जे डी तांडेलजी होते, आणखीन आमचे दोन नेते, त्यांचेही काही नेते, अशी एक संयुक्त बैठक जी आहे ती बैठक त्या ठिकाणी पार पडली. आणि त्या बैठकीमध्ये आम्ही जवळपास दोन तास सविस्तर चर्चा केली आणि त्या चर्चेमध्ये ह्या दोन्ही दोन्ही पक्षांनी मिळून जे जे आरक्षणवादी पक्ष आहेत त्यांनी किंवा इतर आणखीन काही आरक्षणवादी पक्ष असेल त्यांना एकत्र येऊन या निवडणुका कशा सामोरे जायचं याविषयी प्राथमिक चर्चा आमची झालेली आहे. आता पुढच्या आठवड्यामध्ये परत आणखी एक मिटिंग जी आहे ती आमची मिटिंग होणार आहे आणि त्याच्यामध्ये पुढचा विषय जो आहे तो आम्ही फा आम्ही फायनल करू आणि त्याच्यानंतरची भूमिका जी आहे ती आम्ही आमच्या आपल्यापुढे आम्ही देऊ. या ठिकाणी आजपर्यंत आम्ही जवळपास सतरा सतरा विधानसभेचे लोकसभेचे जे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये आमच्या सगळ्या उमेदवार आम्ही तयार ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये बारामती आहे, सांगली आहे, बीड आहे, नांदेड आहे, हिंगोली आहे, जालना आहे, परभणी आहे, यवतमाळ आहे, वर्धा आहे, माढा आहे, नगर आहे, शिर्डी, हातकणंगले, रत्नागिरी, शिरूर, दक्षिण मध्य मुंबई, ठाणे आणि ईशान्य मुंबई अशा जवळपास अठरा मतदारसंघामध्ये आम्ही आमचे उमेदवार जे आहेत ते आमच्या उमेदवार आम्ही तयार ठेवलेले आहेत. आमची वंचितशी फायनल आमची ज्यावेळी बोलणी होती त्यावेळी आमच्या उमेदवार जे आहे आम्ही त्याची घोषणा जी आहे त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून आमची त्यांच्याशी युती झाली किंवा आम्ही आमचे उमेदवार जे आहेत ते रितसर उमेदवार आम्ही त्या ठिकाणी आम्ही जाहीर करू. आणि ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा जो आरक्षणवादी जो काय मतदार जो आहे हा ओबीसी आणि भटकेमुक्त आणि दलित मुस्लिमांच्या सुद्धा काही संघटना ज्या आहेत त्या सुद्धा आमच्या ओबीसी मध्ये मुस्लिम संघटना आहेत, त्या ओबीसी मध्ये जे मुस्लिम ओबीसी आहेत ते सुद्धा आमच्या सोबत या ठिकाणी येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. अशा प्रकारे ही येणारी निवडणूक जी आहे, येणाऱ्या दोन निवडणूक आहे, एक लोकसभा आहे आणि ही विधानसभा जी आहे, ही आरक्षणवादी सगळ्या संघटना ज्या आहेत, कारण एकंदरीत दलित समाज जो आहे तो एकंदरीत हे संविधान जे आहे हे संविधानाचं संरक्षण जे आहे ते कशा प्रकारे होईल आणि ते करायचं असेल तर सगळ्यांनी मिळून एकत्रितपणेच या निवडणुकीला सामोरं जावं लागेल. अशा प्रकारची भूमिका भावना ओबीसी समाजात झालेली आहे, दलितांच्या झालेली आहे. त्यामुळं येणाऱ्या दोन निवडणुका ज्या आहेत या दोन्ही निवडणुका ह्या सामाजिक क्रांतीच्या या महाराष्ट्रामध्ये झालेल्या असतील. या ठिकाणी मी आपल्यामार्फत मी ओबीसी भटकेमुक्त दलित समाजाला आवाहन करतो की आतापर्यंत आपण ह्या यांच्या सतरंज्या उचलल्या, तिकिटांसाठी यांच्या यांच्या ऑफिसपुढे यांच्या घरापुढे खेटे घातले, पण आता त्याची काही आवश्यकता नाही. आता दलितांचेच दोन दोन तीन तीन पक्ष या ठिकाणी झालेले आहेत, त्यामुळे तिकिटांसाठी काही काळजी करायचे कारण नाही. फक्त एवढंच की आता या महाराष्ट्रातला ओबीसी दलितांनी यांनी निर्णय घेतलेला आहे की कुठल्याही परिस्थितीत मतदान करताना मात्र आता मराठा समाजाच्या जे काही आमदार आणि खासदार असेल त्याला मतदान करायचं नाही, अशा प्रकारचा निर्णय जो आहे तो ओबीसीने केलेला आहे. त्यामुळे आम्ही एक पर्याय जो आहे तो या या समाजापुढे आम्ही पर्याय ठेवलेला आहे. त्यामुळे कुठलाही आळेवेळे न घेता जे कोणी आपले ओबीसीचे उमेदवार असतील, ओबीसी समाजाचे असतील किंवा दलित असतील किंवा वंचितचे असतील, त्यांनाच फक्त मतदान जे आहे करायचा निर्णय आता महाराष्ट्रात झालेला आहे. जसे एकीकडे जरांगेंनी निर्णय घेतलाय की मराठा समाजाने आता फडणवीस ज्या पक्षात असेल त्या पक्षाला मतदान करायचं नाही, अशा प्रकारचा निर्णय जरांगेंनी केला असं आपल्या माध्यमातून आम्ही पाहिलेलं आहे. तशाच प्रकारे निर्णय जो आहे की मराठा समाजाने आता ह्या ह्या पावणे चारशे गरीब समाजाचं आरक्षण जे आहे, ओबीसीचं आरक्षण जे आहे ते हिसकावून घेण्याचा जो प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्या निषेधार्थ म्हणून ह्या आम्ही पर्याय जो आहे तो पर्याय उभा केलेला आहे. आणि आम्हाला निश्चित अपेक्षा आहे की हा आमचे हे पक्ष जे आहेत हे पक्ष महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या, कारण आमच्याकडे मतपेटी आहे, आमचे उमेदवार गरीब असणार आहेत, सर्वसाधारण कुटुंबातले असणार आहेत, गरीब जमातीतले असणार आहेत, त्यांच्याकडे धनपेटी नाही आहे, पण आमची मताची पेटी जी आहे ती इतकी भारी असणार आहे की धनपेटीपेक्षा जास्त असते, कारण लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये ती सगळी वोट बँक जी आहे ती आमच्या फेवरमध्ये आहे, म्हणून आमच्या उमेदवाराचा विजय जो आहे तो निश्चित आहे असं समजायला काही हरकत नाही.